रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका असे पक्ष या बैठकीकडे लागलं होतं नेमकी काय चर्चा झाली मुख्यमंत्र्यांनी काही निकालानंतर काही निकाल शिवसेनेला मिळालेलं यशसेनेचा मतदानाचा जो टक्का वाढलेला आहे या संदर्भात आदरणीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन आम्ही आयोग आलेलो होतो आणि या बैठकीमध्ये अभिनंदनानंतर लोकसभेची निवडणूक झाली येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची रणनीती ठरवण्यात आलेली आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने आपापल्या विभागामध्ये लोकांना विश्वासात घेऊन सर्व समाजाच्या लोकांना विश्वासात घेऊन जे समाजाचे प्रश्न असतील विभागाच्या दृष्टिकोनातून काही प्रश्न जर रेंगाळलेले असतील तर या विधानसभेच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या अधिवेशनाच्या अगोदर जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आदरणीय मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबाकडे द्यायचे आहेत आणि येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून या अधिवेशनापूर्वी आपले प्रश्न अधिवेशनाच्या माध्यमातून आणि समाजाच्या न्याय हक्कासाठी विभागाच्या विकासासाठी आणि मतदारांचा कौल कसा वाढेल या दृष्टीकोनातून कशा पद्धतीची युव करून प्रश्न मांडावे अशा पद्धतीने चर्चा झाली चर्चा झाली का आणि विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा निवडून काय प्रयत्न केले जातील असं सांगण्यात आलं हाच प्रश्न मी तुम्हाला सांगितलं की विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्याला लोकसभेमध्ये मिळालेलं यश हे डोक्यात न ठेवता ते हृदयामध्ये ठेवून आपण विधानसभेच्या दृष्टिकोनातून कामाला लागावं विधानसभेच्या दृष्टिकोनातून समाजाचे प्रश्न असतील विभागाचे प्रश्न असतील काही प्रश्न रेंगाळलेले असतील काही प्रश्न महत्वाचे असतील काही प्रश्न समाजाच्या आणि प्रांताच्या विभागाचे असतील अशा प्रश्नांना प्राधान्य देऊन येणाऱ्या अधिवेशनापूर्वी पक्षाचे नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांकडं प्रमुख प्रश्न द्यायचे आहेत ज्याचा फायदा विधानसभेमध्ये होईल ज्याचा फायदा विधानसभेतील मतदारांना त्यांच्या समाजाला आणि विभागाच्या दृष्टिकोनात होईल अशा पद्धतीची चर्चा झाली निधी वाटपाबाबत देखील काहीशी नाराजी आमदारांमध्ये होती पंधरा लाखापेक्षा जास्त जे जे प्रकल्प असतात विधानसभा मतदारसंघातले त्यांना निधी मिळत नाही त्याबाबत प्रस्ताव जल विभागाचा होता आणि त्याच्या काही अटी आहेत त्या अटी शिथिल कराव्यात या पद्धतीने मागणी करण्यात आली लोकसभेमध्ये त्या उमेदवाराला त्या विभागातील आमदारांना त्या विभागातील कार्यकर्त्यांना कमी वेळ मिळाला त्यावर लोकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचता आलं नाही याचा थोडाफार बऱ्याच ठिकाणी आपल्याला तोटा झालेला आहे हे त्या ठिकाणी आमच्या पक्षाचे नेते आणि मुख्यमंत्र्यांसमोर ठेवण्यात आलेला आहे हा निर्णय माझ्या पक्षाच्या नेत्यांचा आहे मी एक पक्षाचा कार्यकर्ता आहे कार्यकर्त्याचं काम आहे की विभागातल्या समस्या मांडणं कार्यकर्त्याचं काम आहे विभागाचा विकास लवकरात लवकर करून घेणं या दृष्टिकोनातून चर्चा केली या संदर्भात कुठली मागणी झालेली नाही मंत्रिमंडळापेक्षा मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा विकास अनेक समाजाचा विकास अनेक समाजाच्या भावनांचा आदर आणि समाजाला नेतृत्व देण्याचं काम करावं एवढीच विनंती लोकसभेमध्ये त्यांनी काम नाही केली असं काही घडलं काय उघडणी केली काय आमदारांची ज्या विभागामध्ये ज्या आमदाराच्या विभागामध्ये लोकसभेला मत कमी पडली आताचा मतदारांचा जो कौल होता हा थोडा वेगळ्या दृष्टिकोनातून होता